मी तुम्हाला साबुदाणा वड्याची एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे. साहित्य: दही, हिरवी मिरची बारीक कट केलेली, कुटलेली बारीक, हे साबुदाण्याचं पीठ, साबुदाणा भाजून बारीक पीठ मिक्सरवर करायचं, हे भगरीचं पीठ, हे खोबरं, काळं मीठ, साधं मीठ, बटाट्यात शिजवून बारीक केलेला आणि रताळं शिजवून बारीक केलं. सर्वप्रथम ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे दही घालायचं. नंतर हे सगळं मिश्रण एकत्र करायचं, मिक्स करून त्याचे वडे बनवून घ्यायचे आणि नंतर तेलात तळून घ्यायचे. आता या मिश्रणासोबत हे मिश्रण मिक्स केलं, त्याच्यासोबत आता शेंगदाण्याचं कूट वरून घालायचं. थोडंसं जाडसरच पाहिजे शेंगदाण्याचं कूट, एकदम बारीक नको आहे. आणि ते कूट घालून मिक्स करून घ्यायचं. आता हाताला थोडंसं पाणी लावून असं साबुदाणा वडे हातावर थापून घ्यायचे आणि मंद आचेवर तळायचे. कुरकुरीत छान तळतात. दुसरा सोडते, गॅस बंद केला आहे, तेल जास्त. सुरुवातीला थोडासा मोठा गॅस ठेवायचा, एकदा पलटी करून घ्यायचे आणि नंतर मग थोडासा पाच मिनिटांनी बारीक गॅसवर तळायचे. कुरकुरीत वडे होतात. साबुदाणा वडे किती मस्त खुसखुशीत झालेले आहेत, छान एकदम कुरकुरीत झालेले आहेत. दही घेतलेलं आहे, त्या दह्यामध्ये थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ घालायचं आणि दही फेटून साबुदाणा वड्याबरोबर खायचं. एकदम चविष्ट वडे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला.